दर्शवली आहे का? जर ते परत येत आहेत आणि त्यांच्या परत येण्यानंतर जे काही अर्ज किंवा विनंती उद्धव ठाकरेंसमोर ठेवली जाईल त्यावरती सकारात्मक विचार करण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे का? असे अनेक मुद्दे जे ते पुढे येताना दिसतात. पण काही वेळेला बऱ्याच वेळेस आपण परत या आणि मग त्याच्या पुढे आपलं जे काय म्हणणं आहे, आपलं जे काही तक्रारी ते यापुढे ऐकून घेतले जातील आणि पुन्हा एकदा आपण महाविकास आघाडीचं सरकार पुढे नेऊ अशी देखील काही भूमिका त्यावेळी घेतलं जाईल का, समजावून घेतलं जाईल का, हा देखील एक विषय जो आहे तो समोर येताना दिसतोय. पण तुर्तास तरी आपण बघतोय की दोन्हीकडे घडामोडी जे ते वेगानं घडताना दिसत आहेत. गुवाहाटीमध्ये सगळ्या आमदारांचा एक व्हिडिओ जो आहे, जे तिथं हॉटेलमध्ये उपस्थित आहेत त्या सगळ्यांचा एक व्हिडिओ जो आहे तो समोर आणण्यात आलेला आहे. एक प्रकारे एकनाथ शिंदेंनी त्यांच्या आमदार गटाचं शक्ती प्रदर्शन जे ते केलेलं आहे. आणि दुसरीकडे आत्ता जी पत्रकार परिषद आपण बघितली, ज्या पत्रकार परिषदेत शिवसेनेचे दोन आमदार जे खरं तर परत निघून आले, त्यांनी नेमकं काय घडलं, कशा पद्धतीने घडलं याविषयीची माहिती देऊ केली आणि भाजपच या सगळ्या पाठीमागे कशा प्रकारे आमदारांना घेऊन जाते किंवा त्यांचंच कटकारस्थान असल्याचा आरोप जो आहे तो त्यांनी केलेला आहे. आणि हे करत असताना संजय राऊतांनी देखील यामध्ये महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे, महत्त्वाची माहिती देऊ केलेली आहे की अजूनही जे आमदार आत्ता या क्षणाला गुवाहाटीमध्ये आहेत त्यांना जर असं वाटतंय की आपण महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडावं, हिंदुत्वाचा मुद्दा ते समोर आणतायत, तर त्यांनी पहिले मुंबईत यावं आणि पक्ष नेतृत्वाशी चर्चा करावी असं त्यांनी म्हटलंय. आपण बघूयात एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की नितीन देशमुख पळून आले नाहीत तर शिंदे गटाकडून याबद्दलचा खळबळजनक दावा जो आहे तो करण्यात आला. नितीन देशमुख हे पळून आलेले नाहीत असं शिंदे गटाकडनं आता सांगितलं जातं, त्याबद्दलचं स्पष्टीकरण करण्यात आलेलं आहे, स्पष्टीकरण देण्यात येते. आणि आता ज्या प्रकारे आरोप केले जातात त्यावरनं तरी आता शिंदे गटाकडनं याबद्दलचं स्पष्टीकरण पुढे येताना दिसतंय. नितीन देशमुखांनी पत्रकार परिषदेत जी माहिती देऊ केली की कशा प्रकारे मला दंडामध्ये इंजेक्शन देण्यात आलं आणि मला गुंगी आलेली होती, माझ्यावरती लक्ष ठेवण्यात आलेलं होतं, मोठ्या प्रमाणात पोलिसांचा ताफा जो आहे तो तिथे लावण्यात आलेला होता असं त्यांनी सांगितलं. आणि आता वेगवेगळ्या प्रकारचे फोटो जे ते समोर आणले जातात. बघा, हे फोटो पुढे आलेले आहेत नितीन देशमुखांचे. नितीन देशमुखांनी जे म्हटलं होतं की आम्ही सुरतपर्यंत गेलो, तिथून आम्हाला स्पेशल विमानाने गुवाहाटीला नेण्यात आलं आणि गुवाहाटीवरनं मी पुन्हा परत आलो, तर हे फोटो जे ते समोर आणण्यात आले, सेल्फी काढण्यात आले आहेत. या सेल्फीवरनं बऱ्याच गोष्टी स्पष्ट करण्याचा प्रयत्न जो आहे तो शिंदे गटाकडनं केला जातोय. म्हणजे याचाच अर्थ शिंदे गटाला हे म्हणायचं आहे का की नितीन देशमुख हे स्वेच्छेने, म्हणजे स्वेच्छेने त्यांच्याबरोबर आलेले होते आणि स्वेच्छेने आल्यानंतर तिथे त्यांचा काहीतरी विचार बदलला आणि परत ते गुवाहाटीवरनं जे ते निघून आले. आणि आता या फोटोंमधनं त्यांना नेमकं काय सांगायचं हे देखील जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. शिंदे गटाकडनं सांगण्यात आलेलं आहे की नितीन देशमुख हे पळून आलेले नाही आहेत, तर ते स्वतःहून निघून गेले, त्यांना पाठवण्यात आलं, कोणतीही बळजबरी त्यांच्यावरती करण्यात आलेली नव्हती असं एक प्रकारे सांगण्याचा प्रयत्न या सगळ्याच्यात नव्हतोय. चार्टर्ड विमानानं त्यांना मुंबईत परत पाठवण्यात आलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांची इच्छा नव्हती थांबण्याची म्हणून त्यांना परत पाठवण्यात आल्याचं शिंदे गटाकडून आता स्पष्टीकरण देण्यात येते आणि त्याचा पुरावा म्हणून हे फोटो जे आहेत ते समोर आणण्यात आले.
या फोटोमध्ये आपण बघतोय की नितीन जाधव जे आहेत, नितीन देशमुख जे आहेत त्यांना परत पाठवण्यात आलं. ज्या चार्टर्ड विमानाने परत पाठवण्यात आलं होतं त्या चार्टर्ड विमानातले फोटो आपण पाहतोय. आणि आता शिंदे गटाकडनं हे फोटो जे आहेत पुरावा म्हणून समोर आणण्यात आलेले आहेत. त्यामुळे नेमकं खरं कोणाचं? पण जर हे फोटो खरे आहेत तर नितीन देशमुख अशा पद्धतीने माहिती का देऊ करतायत? म्हणजे याचाच अर्थ नितीन देशमुख जो आरोप करतात किंवा दावा करतायत की सगळे आमदार जे आहेत ते जोर जबरदस्तीने नेण्यात आलेले आहेत, त्यात तथ्य नाहीये का? किंवा त्यांच्या वतीनेच ही चुकीची माहिती दिली जाते का? आणि याच विषयी अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, ही छायाचित्र समोर येत आहेत, यावरनं नेमका काय अर्थ काढायचा?
विशाल, आत्ताच संजय राऊत यांच्यासोबत नितीन देशमुख यांनी जी पत्रकार परिषद घेतली, या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट करण्यात आलं की ते कसे पळून आले. त्यांनी संपूर्ण स्टोरी सांगितली की ते कशा रीतीने तिथे गेले आणि तिथून मग कसे ते एकंदर सगळा जो त्यांचा प्रवास होता तो त्यांनी सांगितला. पण आत्ताच आपल्याकडे जे फोटो आहे या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसतंय की ठाणे महानगरपालिकेतले काही नगरसेवक आहेत, त्याच पद्धतीनं एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक जे आहेत ते कट्टर समर्थक त्या ठिकाणी गेले होते, त्यांना सोडलं. विशेष करून चार्टर्ड प्लेनने त्यांना पाठवण्यात आलं होतं आणि हे चार्टर्ड प्लेन जे आहे त्या प्लेनमध्ये बसतानाचे फोटो आहेत, प्लेनमध्ये चढतानाचे फोटो आहेत, त्यांना सोडलेलं आहे तिथपर्यंत याचे फोटो आहेत. हा शिंदे गटाकडून दावा करण्यात आलेला आहे की नितीन देशमुख हे धादांत खोटं बोलत आहेत आणि अशा पद्धतीने हे चार्टर्ड प्लेनचे फोटो जे आहेत यावरून स्पष्ट होतं की नितीन देशमुख यांनी संपूर्ण स्टोरी मांडलेली आहे, ती किती तथ्य आहेत. आता यावर नितीन देशमुख यांना पुन्हा खुलासा करावा लागेल की कशा पद्धतीनं ते इथे आले होते आणि का आले होते. त्यांचं म्हणणं आहे की आमदारांना तिथे आमदारांना जबरदस्ती ठेवलेलं आहे किंवा त्यांच्यासोबत वाईट कृत्य केलं जात आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या देखील खोडून काढलेल्या आहेत की अशा पद्धतीने कोणत्या पद्धतीने तिथं कुठल्याही आमदारावरती दबाव नाही आहे. सर्व आमदार एकत्र चांगले राहत आहेत, चांगले तिथे बोलतायत, अनेक व्हिडिओ जारी केलेले आहेत, त्यामध्ये सर्व चांगले हसून खेळून बोलतायत. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टी पाहिल्या तर यावरून स्पष्ट होत आहे की शिंदे गटाने हा दावा जो केलेला आहे की नितीन देशमुख हे दादांना खोटे बोलतायत, तर या फोटोवरून तरी स्पष्ट होतंय. आता यावर त्यांचं काय स्पष्टीकरण असेल हे आपण पाहूयात आणि त्यावर लक्ष दिलं आपल्याला की नेमकं नितीन देशमुख यांचं म्हणणं खरं आहे का शिंदे गटाचं म्हणणं खरं आहे. पण जे फोटो आपल्याला दिसत आहेत या फोटोवरून पूर्णपणे स्पष्ट होत आहे की नितीन देशमुख जे आहेत ते खोटं बोलतात असा दावा जो आहे तो शिंदे गटाने केलेला आहे आणि त्यावरून पूर्णतः स्पष्ट होते. विशाल,
मग अशा प्रकारे नितीन देशमुखांकडनं जो दावा केला जातोय की मला सुरतच्या एका हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, मग तिथून मी गनिमी कावा करत म्हणून बाहेर सटकलो किंवा पळालो, तर हे साफ ते चुकीचं सांगतायत किंवा खोटं बोलतायत असं म्हणायचं का?
आपल्याला जे फोटो दिसतात विशाल, या फोटोवरून तरी असं स्पष्ट होतं की ज्या पद्धतीनं नितीन देशमुख यांनी त्यांची संपूर्ण कहाणी मांडलेली आहे, ते कसे आले, काय त्यांनी त्रास भोगला आणि कुठून कशा रीतीने त्यांनी प्रवास केला, हे सगळं तुम्ही जर पाहिलं तर हे जे फोटो आहेत, हे फोटो जे आहेत यामुळे त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आहे की चार्टर्ड प्लेनने त्यांना पाठवण्यात आलेलं आहे असं शिंदे गटाने स्पष्ट केलेलं आहे. तर ते अत्यंत जवळची लोकं जी आहेत ही जवळची लोकं थोड्याच वेळात आपल्यावर जोडली जातील आणि ज्यांनी नितीन देशमुख यांना हॉटेलपासून ते चार्टर्ड प्लेनपर्यंत सोडलं आणि प्लेनपासून नंतर ते मुंबईला आले, तिथून ते पुढे गेले आणि ही सगळी जी अरेंजमेंट जी केली होती ही लोकं थोड्याच वेळात आपल्यावर जोडली जाणार आहेत. यामुळे हा दावा जो आहे शिंदे गटाचा हा या क्षणी तरी खरा वाटतोय की हे नितीन देशमुख जे बोलतायत ते पूर्णपणे खोटं बोलतायत आणि हे फोटो जे आहे ते फोटोहून स्पष्ट होतंय. त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी जो प्रवास केला त्यांनी लोकांनी तिथे कशा पद्धतीनं सांगितलं आणि कसे तिथून ते आले बाहेर आणि पोलीस बंदोबस्त होता, या बंदोबस्ताच्या आधीच सगळा बंदोबस्त होता तो बंदोबस्त सोडून ते बाहेर आले. पण ही सगळी गोष्ट जर आपण पाहिली तर मात्र या फोटोवरून नितीन देशमुख हे खोटं बोलतायत का अशी शंका उपस्थित होते. कारण का ह्या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसतंय की eknath shinde यांचे खासमखास व्यक्ती जे आहेत हे त्या नितीन देशमुख यांना घेऊन जात आहे, चार्टर प्लेनमध्ये बसलेले आहेत, चार्टर प्लेन जात आहे आणि तिथून सर्व गोष्टी ज्या आहेत या फोटोवरून स्पष्ट होत आहेत. विशाल,
बरं, हे फोटो जे समोर आलेत अजित, ते परतीच्या प्रवासातलेत का?
ज्यावेळेस आम्ही ह्या फोटोची सत्यता तपासली, आम्ही eknath shinde यांच्या निकटवर्तीयांना जे या प्लेनमध्ये आहेत त्यांना मी विचारलं तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की हे फोटो जे आहेत ते परतीच्या प्रवासाचे आहेत, ना की त्यांना इथून नेतानाचे आहेत, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. हाच प्रश्न आमचा होता की ज्यावेळी सगळ्या आमदारांना नेलं त्यावेळी त्यांचं म्हणणं होतं की आम्ही ज्यावेळी सगळ्या आमदारांना नेलं त्यावेळी बस नेलं होतं, वाहनाने नेलं होतं, कुठल्याही विमानाने त्यांना नेलं नव्हतं. पण ज्यावेळी परतीचा प्रवास होता या परतीच्या प्रवासाच्या वेळी मात्र नितीन देशमुख यांना स्पेशल चार्टर्ड प्लेन करून दिलं होतं, कारण त्यांचा हट्ट होता, त्यांची माहिती होती आणि त्यांनी त्यानुसार कारणं सांगितली होती म्हणून त्यांना सोडलं गेलं होतं. ही सगळी कहाणी जी आहे किंवा ही सगळी सत्यता जी आहे ही eknath shinde यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येते. त्यामुळे जर आतापर्यंत आपण संपूर्ण या आमदारांचा प्रवास बघितला किंवा काही दुसरे आमदार जे परत आले होते त्यांनी जी गोष्ट सांगितली त्यानुसार आपल्याला कळतंय की ठाण्याला जेवायला जायचं आहे आणि ठाण्याला तिथे नेलं, तिथून पुढे जेवायला जाताना नंतर ती गाडी कुठे थांबलीच नाही, सरळ सरळ पुढे जात राहिली आणि थेट सुरतला पोहोचली. म्हणजे कुठेतरी हे अनेक आमदारांनी स्पष्ट केलेलं आहे की जाताना हे सर्व जे आहेत ते बसने गेलेले आहेत, पण नितीन देशमुख हे जेव्हा परत आले तेव्हा त्यांना ते स्वतःहून पळून आले नाही तर त्यांना प्लेनने पाठवण्यात आलेलं आहे असा दावा.
मी अजित जरा तुला थांबवतोय, मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येतो, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. काही वेळापूर्वी आमदार नितीन देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना जी माहिती दिली ती आपण पाहूयात.
गेल्या 2.5 वर्षापासून ह्या maharashtra त.